नाही कर्जमाफीची, तसंही आम्ही तारीख सांगणार नाही, मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही. भगतसिंग गिरी आता सुरुवात झालेली आहे. सरकारनं शेतकऱ्याचा, मजुरांचा अंत पाहू नये. प्रचंड सर्व पक्षीय, सर्व जातीचे, धर्माचे लोक या आंदोलनात सहभागी होत आहे. याचा इशारा आम्ही पाहतोय. 2 घंट्या चक्काजाम करून सरकारला हा इशारा देत आहोत.
सरकारने जर आजचा आंदोलनाचा हे घेऊन तुम्हाला बैठकीला बोलवलं नाही तर पुढचं पाऊल काय असणार आहे?
मंत्रालयात घुसू ना, सरळ मंत्रालय.
आता तुम्ही इथे ज्वारी घेऊन बसलेले आहेत, काय
हे ज्वारी 1500 रुपये विकावं लागली, 3300 रुपये हमी भाव आहे. चांगली ज्वारी आहे, पोर्टल बंद आहे, हमी भावानं खरेदी करत नाही. आणि दुसऱ्या इकडे आमचे मुख्यमंत्री म्हणत होते पीक चांगलं झालं तर कर्जमाफीची काय गरज आहे. अरे पीक चांगलं होतेच, मुख्यमंत्री 1500 रुपये भाव, फक्त 1500, 3300 रुपयाची ज्वारी माझ्या शेतकऱ्याला 1500 अर्ध्या विकावं लागत असेल तो जगन कसा? जाती धर्मानं निवडून येऊ शकता तुम्ही, पण शेतकऱ्याचं समाधान कसं करू शकणार? 3300 रुपये सोयाबीन विकावं लागली, तुम्ही भाव देत नाही म्हणून स्वामीनाथन काय म्हणायचे, उत्पादनापेक्षा उत्पन्न महत्वाचं आहे आणि उत्पादन होऊन चालणार नाही, उत्पन्न वाढवावं लागल मुख्यमंत्री महोदय. आणि म्हणून तुम्ही वाट पाहू नका का यावर्षी चांगला हंगाम आहे, चांगलं पीक येईल, पण भाव कोण देणार आहे? भाव नाही म्हणून कर्जमाफीचा विषय येतो, लुटलं म्हणून कर्जमाफी येत आहे. आणि तुम्ही बोलले होते सातबारा कोरा कोरा कोरा, विसर पडू देऊ नका, शेतकऱ्याला फसवू नका, शेतमजुराला फसवू नका. तो शेतकरी तुम्हाला होट मारणारा आहे, हे विसरू नका.
चक्काजाम आंदोलनात काही प्रहारच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. आंदोलन दडपण्याचा सरकारचा प्रयत्न.
नागपूरला एसपीनं बिलकुल बीजेपीच्या कार्यालयात बसून काम केलेलं आहे आणि आता नागपूरला आम्ही स्पेशल चक्काजाम ठेवणार आहोत.